नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे कोबीचा चटका. त्यासाठी ही पाववाटी डाळ मी 2 तासापूर्वी कोमट पाण्यात भिजत घातलेली. बघा कशी छान भिजली. ही नखानं मोडेल इतपत भिजवून घ्या आणि त्यामध्ये घालायला हा ताजा कोबी हा मी 1.5 वाटी किसून घेणार आहे. हा चांगला मोठ्या किसणीनं किसून घ्या. वेफर्सची किसणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर हा असा मोठा मोठा किसून स्वच्छ धुवून घेणार आहे. किसलेला कोबी निथळेपर्यंत ही डाळ आपण वाटून घेऊया. ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. त्यात आता आपल्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकून घ्या. मी ही तिखटवाली आहे म्हणून एक हिरवी मिरची असे 2 तुकडे करून घेतलेत. ही डाळ वाटत असताना पाण्याचा अजिबात वापर करू नका आणि ही डाळ आपण जाडसर वाटून घ्यायची आहे. आता हा 2 नितळलेला कोबी मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्यामध्ये आता ही वाटलेली डाळ टाकून घेते. आता ही डाळ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर, मूठभर ही कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्या आणि त्यामध्ये टाकणार आहे आता गरजेप्रमाणे दही. हे अर्धी वाटी दही मी घेतलेलं आहे. हे आता ताजं आणि घट्ट दही घ्या, एकसारखं हलवून घेते. बघा हे असं चांगलं मिसळून झाल्यानंतर ह्या चटक्यावर ओतायला आपण खमंग अशी फोडणी तयार करून घेऊया. तडका पॅन आपला गरम झाला आहे, त्यामध्ये साधारण हे 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले, त्यात टाकूया हे अर्धा चमचा मोहरी. मोहरी थोडी तडतडू द्या. आता त्यात टाकूया हे अर्धा चमचा जिरे, छोटा अर्धा चमचा हिंग, थोडीशी हळद आणि हा गॅस आता आपण बंद करून घेऊया. त्यात टाकूया आता हे कढीपत्त्याची 7-8 पानं आणि ही एक तडका मिरची. आता हा गॅस मी अजून एकदा पेटवून घेतला आहे आणि ही मिरची आता चांगली त्या फोडणीमध्ये तळेपर्यंत परतून घेऊया. ही तडका मिरची तुम्ही 5 मिनटं अशी पाण्यात भिजवून घ्या, म्हणजे ही फोडणीमध्ये फुटत नाही आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि ही गरम गरम फोडणी आपण कोबीच्या चटक्यावर ओतून घेऊया.
बघा मैत्रिणींनो, असा हा आपला कोबीचा चटका अर्थात लसूण कांदा विरहित डाळ कोबीची कोशिंबीर तयार झाली आहे. बघा, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपींना तुम्ही लाईक करताच, पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच घरगुती रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.